वाव, प्रसादाचा शिरा म्हणजे माझा भयंकर आवडत्याचा पदार्थ. तो दिसायला इतका सुंदर दिसतोय, कधी एकदा खाईल असं झालंय. आता खाऊनच बघते. खूपच सुंदर.
श्रावण महिन्यामध्ये घरोघरी सत्यनारायण पूजा आपण घालतो, तर त्यासाठीचा हा प्रसादाचा शिरा आहे. कमाल झालेला आहे, अगदी अचूक प्रमाणात हा बनवलेला आहे. अतिशय मौसूद, खाताच विरघळणारा आणि सात्विक असा हा प्रसादाचा शिरा बनवून तयार होतो. पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आहे ना मस्त गेस्ट स्पेशल एपिसोडमध्ये छान रेसिपी, अतिशय सात्विक रेसिपी बघणार आहोत आणि ती दाखवण्यासाठी धनश्रीजी कुलकर्णी इथे आलेले आहेत. तुमचं खूप मनापासून स्वागत आजच्या या भागामध्ये.
नमस्कार. Thank you.
आज काय बनवतोय?
आज आपण प्रसादाचा शिरा बनवतो.
शिरा, माझा आवडीचा पदार्थ आहे.
ओके.
तर काय काय साहित्य घेतलं?
तर त्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे.
म्हणजे हे कपचंच मेजरमेंट घेतलं, एक कप रवा आहे.
एक कप तूप घेतलेला आहे, एक कप साखर, तिन्ही सेम प्रमाणात घेतलेलं आहे.
हं.
एक केळ घेत दोन केळी घेतलेली आहेत, काजू, बदाम, चारोळे, वेलची पूड आणि केशर.
हं. आणि दूध एक लागणार आहे, ते आम्ही गरम करायला ठेवलं आहे.
दूध लागणार आहे, ठेवलेलं आहे,
फक्त तिप्पट प्रमाणात तुम्ही दूध घेताय.
दूध घेतलेलं आहे.
चला आता सुरुवात करूया.
करूया.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता आपण पहिल्यांदा रवा नुसताच भाजून घेणार आहे, म्हणजे तो छान फुलतो.
हं.
थोडा तो लालसर रंगावर भाजला की मग आपण तूप टाकणार आहोत.
अच्छा.
तर आपण सुरुवात करूया.
हं. म्हणजे ह्या किती छोट्या छोट्या आणि छान टिप्स असतात आणि प्रत्येकाची बनवायची पण पद्धत वेगळी असते. तर इवन माझी आई पण करते तेव्हा ती रवा आधी कच्चा रवा भाजून घेते, त्याच्यात कुठलाच तूप तेल काही घालत नाही आणि तो भाजलेला रवा काढून मग त्याच्यात बाकी सगळे जिन्नस आणि तुपाचा मग सढळ वापर. त्याने मला वाटतं तो मऊ पण खूप वेळ राहतो ना, असं एकतर फुलतो छान.
हो, छान राहतो, फुलतो चांगला आणि खूप वेळ मग तो छान मऊ राहतो.
वा कमाल, इतका छान सुवास दरवळतोय तो रवा भाजलेल्याचा.
आता आपण हा रवा काढून घेऊया एका डिशमध्ये.
काढूया.
हा रवा असा तूप न घा जरी भाजला तरी असा गुलाबी रंगावर भाजला गेला पाहिजे,
म्हणजे कच्चा नाही ठेवायचा, गुलाबी रंगावरच तूप न घालता भाजून घेऊया.
भाजायचा. आता एक ते दोन चमचे तूप घालून
अच्छा.
केळी आणि ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेणार आहोत.
अच्छा, सगळं तूप नाही घालायचं आता.
नाही घालायचं, थोडेच तूप आपण आधी हे चांगलं परतून घेऊया. ही ड्रायफ्रूट्स घालते.
आणि सुकामेवा तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकाल, पण आम्ही एक कप रवा घेतला तर त्याचा अर्धा कपच्या प्रमाणात हा सुकामेवा घेतला. म्हणजे भरभरून आहे, कारण रवा फुलतो, तो आहे त्याच्या जवळपास चौपट होतो, त्यामुळे थोडा जास्त प्रमाणात सुकामेवा घेतला तर तो पूर्ण प्रसादाचा शिरा जो आपला बनवून होतो त्याला लागतो. आता हे सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं.
भाजून घ्यायचं.
चला, सुकामेव्याला छान सोनेरी रंग आलेला आहे.
आता त्यात आपण ही केळी कट करून घेतलेली आहे ती घालूया.
केळी घालूयात आणि मऊ होईपर्यंत हेही शिजवायचं.
हां, ती पिकलेली केळी त्यामुळे ती पटकन मऊ छान शिजून येतात, एकजीव होतात.
हं. पटकन शिजते. हां, शक्यतो प्रसादाच्या शिऱ्याला ज्याचं साल एकदम काळपट पडले ना तशी केळी घ्यायची, त्याची चव स्वाद छान उतरतो त्या शिऱ्यात आणि ती तुपात पटकन तळली पण जाते.
हां, तळली.
खमंग सुवास दरवळतोय. झालंय हे?
हो, हे झालेलं आहे आता.
येस. हं.
आता आपण हे थोडं अर्ध्या भागात हे या बाजूला करून घेऊ आणि राहिलेलं तूप आणि तो रवा हे आपण ह्या भागात थोडंसं पुन्हा परतून घेऊया.
बरं. हे तुम्ही काढून ठेवलं तरी चालेल आणि मग तव्यात ही सेपरेट प्रोसेस केली तरी चालेल.
हो, केली तरी चालेल.
रवा घालू?
हो.
फक्त आता तो छान भाजलेलाच आहे, फक्त तुपात पुन्हा एकदा एक तीन चार मिनिटं फक्त एकजीव करून घेऊयात.
आता हा मस्त असा लाल कलर आलेला आहे, गुलाबी.
हम्म.
आपण अगदी बारीक मंद आचेवर रवा हा असा तुपात आपण चांगला परतून घेतलाय.
हम्म.
वास सुद्धा खूप मस्त येतोय.
हो.
तर आता आपण हे एकत्र करूया एकदा.
अच्छा, केळी आणि रवा.
हां, ड्रायफ्रूट्स आणि आपण हे केलेले हे एकजीव करून घेऊया.
हम्म.
हे आपण गरम करून घेतलेलं दूध आहे ते थोडं थोडं बघत बघत घालायचं आहे आणि मग तो तसा रवा पण फुलतो.
हम्म. हम्म. थोडं थोडं हे घालणार आहे. हां. अ, केशर पण घालते, केशरवर दूध घालते, म्हणजे आपलं केशर पण छान फुलेल.
हां, फुलेल.
आता इथे पूर्ण दूध तुम्हाला वापरायचं नसेल तर अर्ध दूध आणि अर्ध पाणी घातलं तरी चालतं.
चालतं. पण आता आपण हा प्रसादाचा शिरा करतोय म्हणून आपण पाणी नाही करणार आहे.
त्यामुळे मी पाण्याचा वापर नाही करत. बघा किती छान फुलतोय, म्हणजे जितकं दूध घालतोय तितका तो छान फुलत चाललाय.
छान मस्त फुलतोय.
हे सगळं घातलं मी आता, म्हणजे तेवढं लागणारच आहे त्याला. आणि थोडं थोडं तूप. मस्त दिसतंय, अजून मऊ झालाय.
दूध घातल्यावर तो असा छान फुललाय. हां, आता आपण ह्याला एक वाफ आणून द्यायची आणि मग हां घालायचे.
हो. अच्छा, पुढचे जिन्नस घाल.
तर आता ह्याला मस्त वाफ आलेली आहे. आता आपण यात साखर घालणार आहोत.
अच्छा.
एकदा हलवून घेते
हं, हं.
आणि हे थोडंसं तूप आणि साखर आपण यात घालू आणि हां साखर घालायची आधी आणि तूप एकदा मिक्स करणार आहोत आणि पुन्हा त्याला एक वाफ देणार आहोत.
उरलेलं सगळं तूप, आधी साखर घाला. आणि
आणि हां तुळस आपण घेतलेली आहे कारण प्रसादासाठी आपण करतोय म्हणून.
हे पण घालू? तुळशी पत्र पण आहे, जे प्रसादाच्या शिरामध्ये असतंच. आणि उरलेलं सगळं तूप.
तूप
म्हणजे तो ऑलमोस्ट चौपट फुललेला आहे. एक कप आपण घेतलं होतं. तर अ, वजनी जर तुम्ही म्हणाल तर एक कप म्हणजे दोनशे ग्रॅम रवा येतो. सो अ, जवळपास अ, अर्धा किलोच्या जवळपास आरामशीर हा होतो.
अर्धा किलो तरी झालंच आहे. हां
पाऊण किलो म्हणू शकतो, एक किलो थोडा कमी.
कमी. आता एकदा हे हलवलं आपण व्यवस्थित.
हं, हं.
आता एकदा पुन्हा ह्याला एक वाफ आणूया की आपला प्रसादाचा शिरा तयार.
ते.
आता ह्याला मस्त वाफ आलेली आहे, तर आपण बघूया.
वाह!
वा, मस्त ह्याला तूप पण असं छान सुटलेलं आहे,
कमाल. आणि ते एक सात्विकता आहे ना साजूक तुपाची, तो इतका छान सुवास दरवळतोय.
आलेलं आहे. आता सगळ्यात मस्त आलेलं आहे.
आणि तूप पण बघा असं छान तरंगतंय.
आता हे वेलदोडा पावडर आपण घालायची ठेवली होती ती आता आपण ही घालून घेऊया.
हं. हं.
एकदा पुन्हा हलवून घेऊया की आपला प्रसाद हा तयार आहे.
प्रसादाचा शिरा इथे आपला बनवून तयार आहे. कमाल दिसतोय. आणि कसाही करा प्रसादाचा शिरा, त्याची ती सात्विकता असते.
छान होतो.
अ, आणि एक ते म्हणून एक जिव्हाळ्याचं नातं आपलं अ, जप जुळलं जातं त्या पदार्थासोबत. अप्रतिम, खूप छान झाला आणि खूप छान सुवास दरवळलाय त्याचा. मस्त.
हा प्रसादाचा शिरा म्हणजे माझा भयंकर आवडत्याचा पदार्थ. तो दिसायला इतका सुंदर दिसतोय, कधी एकदा खाईल असं झालंय. आता खाऊनच बघते. खूपच सुंदर, प्रतिम.
धनश्रीजी, तुम्ही आज वेळात वेळ काढून आलात, इतकी अप्रतिम रेसिपी आमच्यासोबत शेअर केली त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद.
Thank you. मला पण खूपच मस्त वाटलं. मी तुमची खूप मोठी फॅन आहे. मी तुमच्या सगळ्या रेसिपीज बघते आणि मला आज इथं हे रेसिपी प्रसादाचा शिरा करायला मिळाला, त्यामुळे मी आज खूप खुश आहे. Thank you.
Thank you, thank you. So कमाल झालेला आहे आणि तुम्ही पण नक्की अ, बनवून बघा. अगदी प्रमाणबद्ध अचूक ही रेसिपी आहे. सो तुम्हाला एक छोटीशी भेटवस्तू आमच्याकडून.
Thank you.
So पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थांसोबत. तोवर मस्त रहा, आनंदी रहा.
खुश रहा, खात रहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.